ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुर्वे सामाजिक विकास प्रतिष्ठान वतीने जागतिक महिला दिनानिमित्त ज्येष्ठ महिलांचा सन्मान व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन Maratha सेक्शनमधील दत्तात्रय व्यायामशाळा येथे करण्यात आलं होतं. शिवसेना विभाग प्रमुख संदीप सुर्वे, शाखा प्रमुख परेश मलबारी यांच्या सहकार्याने होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना महिला विभाग प्रमुख साक्षी संदीप सुर्वे यांच्या हस्ते ज्येष्ठ महिलांचा सन्मान करण्यात आला. तसेच होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा कार्यक्रमाच्या शेवटी महिलांसाठी आकर्षक बक्षिसं देण्यात आली. शिवाय लकी ड्रॉ ही काढण्यात आले. लकी ड्रॉमध्ये प्रेशर कुकर, मिक्सर भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळेस kalyan उपजिल्हा प्रमुख अरुण अशान, माजी महापौर लीलाबाई अशान, उल्हासनगर महिला शहर संघटिका मनीषाताई भानुशाली, स्थानिक रहिवासी आदी महिला पदाधिकारी उपस्थित होते. तसेच प्रभागातील जवळपास 1000हून अधिक महिला या कार्यक्रमास उपस्थित राहून सांस्कृतिक कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. सूत्रसंचालन अथर्व अमराडकर यांनी केलं. यात महिलांनी सहभाग घेऊन खेळाचा आनंद घेतला.
महाराष्ट्राचे सन्माननीय सर्वांचे, आम्हा सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही या मराठा विभागात विविध उपक्रम राबवत असतो. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक गोपाळजी लांडगे साहेब आणि आम्हाला प्रत्येक गोष्टीत सहकार्य करणारे आमचे लाडके अरुण आशान साहेब यांच्या माध्यमातून आम्ही त्या योजनांचा पाठपुरावा घेऊन त्या इकडच्या महिलांपर्यंत पोहोचवत असतो. त्याच महिला आज सगळ्या इथे उपस्थित होत्या. त्या या आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन त्यांनी हे दर्शवून दिले की त्या शिवसेनेशी आणि आमच्या पक्षाशी एक आमच्या सर्वांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. तर आम्हा सर्व महिलां, आम्हा सर्व सुर्वे सामाजिक प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे शिवसेना पक्षातर्फे सर्व महिलांना मानाचा मुजरा आणि महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजक श्री संदीपदादा सुर्वे यांचे देखील आम्हा सर्व महिलांकडून खूप खूप आभार की त्यांनी एवढ्या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या महिलांना उत्साहित करून या महिलांना इथे फार आनंदाने या सहभागी करून घेतलं. हा महिला दिनाचा कार्यक्रम दरवर्षी आम्ही साजरा करतो. 8 मार्च हा दिन महिला जागृती करतात, तिच्या संघर्षाचा आणि संघर्षाच्या विजयाचा दिवस आहे आणि हा दरवर्षी आम्ही साजरा करत असतो. त्याचप्रमाणे आज आम्ही तुम्ही बघितलं इथे किती मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या आणि शेवटच्या क्षणापर्यंत महिला थांबल्या होत्या या कार्यक्रमाकरता. तर हा महिलांच्या संघर्षाच्या विजयाचा दिवस आम्ही आज साजरा केला आहे. आणि तोबर सुर्वे सामाजिक विकास प्रतिष्ठान अंतर्गत महिलांच्या सन्मानाकरता आम्ही आज हा कार्यक्रम घेतला होता. या कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रम महिलांनी स्वतःच बचत गटाच्या महिलांनी तयार केलेले विविध नृत्य असतील, त्यांनी तयार केलेले विविध नाटक असतील विविध प्रकारचे, त्याच्यातून बोध इतर महिलांना देण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर खूप सारी बक्षिसं होती लकी ड्रॉच्या माध्यमातून आणि मानाची पैठणीसुद्धा इथे महिलांनी जिंकलेली आहे. आणि या महिलांचा कमीत कमी इथे उपस्थित 700 ते 800 महिलांनी खूप मनोरंजनात्मक कार्यक्रमाचा लाभ इथे घेतलेला आहे. धन्यवाद.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.